नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एका अशा सत्य घटनेची कहाणी जी केवळ चोरीपुरती मर्यादित नाही, तर यात आहे काळ्या जादूचा वापर, बारीक सारीक नियोजन आणि पोलीस तपासाचा एक चित्तथरारक प्रवास. ही गोष्ट आहे कर्नाटक राज्यातील एका छोट्या गावात घडलेल्या सर्वात मोठ्या बँक चोरीची, जिथून चोरांनी तब्बल 53 कोटींचं सोनं लंपास केलं. मित्रांनो, ही केवळ एक कथा नाही, ही आहे एक श्वास रोखून टाकणारी सत्य घटना. तर पाहूया पोलीस अशा अंधारात हरवलेल्या गुन्ह्याचा माग कसा घेतात आणि शेवटी गुन्हेगारांना काय शिक्षा होते. घटनेची सुरुवात शनिवारीची ती रात्र होती. रात्री जवळजवळ दुपारचे 12 वाजण्याच्या सुमारास वेळ होता. एका बँकेचा कुलूप तुटतो आणि कुलूप तुटल्यानंतर चोर त्यात प्रवेश करतात आणि चोरी करण्यापूर्वी ते आरामात बसतात आणि तिथेच तंत्रमंत्र प्रक्रिया करतात, काळा जादू करतात. त्यांच्या काळ्या जादूमागे एकच उद्देश होता की या चोरीच्या घटनेला सहजतेने अंजाम देता यावा आणि भविष्यात कधीही पकडले जाऊ नये. जेव्हा त्यांनी चोरीच्या या घटनेला अंजाम दिला होता, त्याच्यानंतर इथून एक बाहुली घेऊन आले होते, काळ्या रंगाची बाहुली, ज्यावर सिंदूर लावलेला होता, ज्यावर हळद लावलेली होती, ज्यावर अजून अनेक प्रकारची सामग्री लावलेली होती. ती बाहुली नीट ठेवली जाते आणि तिच्यावर तंत्रमंत्राच्या क्रिया व प्रक्रिया केल्या जातात. बँकेच्या आत ते सर्व काही करून निघून जातात. जेव्हा ते जातात तेव्हा सोने घेऊन जातात. कोणालाही माहिती नव्हती की इथून जे सोने नेले आहे ते देशातील सर्वात मोठ्या बँक चोरीच्या घटनांपैकी एका घटनेत समाविष्ट होऊ शकते, असं कोणीच कधी विचार केला नव्हता. जेव्हा पोलिसांना या गोष्टीची माहिती होते की किती सोने चोरी झालं आहे, तेव्हा कळतं की 53 कोटी 26 लाख रुपयांचं सोने चोरी झालं आहे. या घटनेचा उलगडा करण्यासाठी पोलिसांना खूप मेहनत घ्यावी लागते. सुमारे एक महिन्याचा वेळ लागतो. जरी पोलीस त्या चोरांपर्यंत पोहोचते आणि आजच्या या कथेमधून हेच समजून घेण्याचा, हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो की शेवटी पोलीस त्या चोरांपर्यंत कसे पोहोचले आणि जे चोर तिथे चोरी करण्यासाठी आले होते, तर तंत्रमंत्र क्रियेनंतर त्यांनी जी काळ्या रंगाची बाहुली होती, ज्यावर हळद आणि सिंदूर लावलेला होता, ती बाहुली तिथेच का सोडून गेले होते? आज मी जी खरी घटना तुम्हाला सांगणार आहे ती खरी घटना आहे. कर्नाटकमधील एक जिल्हा आहे विजयपुरा आणि विजयपुरामधील एक कसबा आहे मनागुली. मनागुली कसब्याच्या आत एक जागा आहे ज्याचं नाव आहे बसवण बागेवाडी तालुका. खरं तर इथे कॅनरा बँकेची एक शाखा आहे आणि मी बोलतो आहे 26 मे 2025ची. सकाळी सुमारे सकाळचे 9:30 वाजण्याच्या सुमाराची वेळ होती. त्या दरम्यान सफाई कर्मचारी सर्वात आधी पोहोचतो आणि तो सफाईचं काम सुरू करतो. त्या कर्मचाऱ्याचं काम होतं रोजच्या प्रमाणे त्या बँकेची साफसफाई करणं. जसं त्याने बँक उघडण्यासाठी कुलूप उघडायचा प्रयत्न केला तेव्हा त्याला कळालं की जे मुख्य दरवाजाचं शटर होतं त्याचं कुलूप तर आधीच तुटलेलं होतं. यानंतर तो घाबरलेला होता, भीतीने भरलेला होता. तत्काळ त्याने ही माहिती बँकेच्या स्टाफला दिली. बँकेच्या स्टाफला सांगितलं की जो मुख्य दरवाजा आहे, शटर आहे, त्यावर जे कुलूप लावलेलं होतं ते तुटलेलं आहे. आता अधिकाऱ्यांच्या येण्याचा वेळही झाला होता. अधिकारी जसेच घटनास्थळी पोहोचतात तेव्हा त्यांच्याही श्वासांचा वेग वाढतो, ते हादरून जातात. तरीही त्यांनी तत्काळ प्रभावाने शटर उचललं आणि शटर उचलल्यानंतर बँक घटनास्थळावरील दृश्य.
बँकेच्या आत जसं ते प्रवेश करतात तेव्हा तिथे हळद ठेवलेली असते, तिथे सिंदूर पडलेला असतो, तिथे पूजा साहित्याची सामग्री पडलेली असते आणि तिथेच एक काळ्या रंगाची बाहुली असते आणि त्या बाहुलीवर सुद्धा सिंदूर लावलेला असतो, हळद लावलेली असते. हे सर्व पाहून ते सगळेजण लगेच मागे हटतात. ते मागे हटतात. या तंत्रमंत्राच्या प्रक्रियेकडे पाहिल्यानंतर त्यांना भीती वाटू लागली होती. कुठे असं होऊ नये की या काळ्या जादूचा परिणाम बँकेच्या कर्मचाऱ्यांवर होईल, म्हणूनच ते घाबरलेले होते, हादरलेले होते. त्याच दरम्यान तत्काळ तत्काळ प्रभावाने ही माहिती पोलिसांना दिली जाते आणि ही जी मनागुली पोलीस ठाणा आहे ते माहिती मिळताच तात्काळ तिथे पोहोचतात. जिल्ह्याचे SP Laxman निवर्गीय होते आणि त्यांच्यासोबत जी टीम होती ती टीम सुद्धा घटनास्थळी पोहोचते आणि तपास सुरू केला जातो. तपास सुरू केला जातो. बँकेत पाहिलं जातं की जसं सामान होतं तसंच तिथे तसंच ठेवलं गेलेलं आहे, पण जो अलार्म होता तो बंद पडलेला आहे. CCTV कॅमेरे होते, पण त्याचं जे DVR होतं ते सुद्धा तिथून गायब झालेलं होतं. ज्याचं नेटवर्किंग व्हिडिओ रेकॉर्डिंग म्हणजेच NBR, ते NBR सुद्धा गायब होतं आणि इतर जी आवश्यक उपकरणं होती ती सुद्धा गायब होती. पण जसं सामान होतं, कॅश, सोने, चांदी, ते सगळं तसंच तिथे ठेवलं गेलेलं होतं. तेव्हा बँक मॅनेजरला विचारलं जातं की तुमचं किती सामान गेलेलं आहे, कृपया याबद्दल थोडक्यात माहिती द्या. जेव्हा तपशील सांगण्याची वेळ येते तेव्हा SSPंना सांगितलं जातं की साहेब, फक्त एकच लॉकर आहे जो तोडलेला आहे, उरलेलं सगळं सामान जसं होतं तसंच ठेवलेलं आहे. तेव्हा SSPंनी थोडा दिलासा घेतला. त्यांनी विचार केला की ठीक आहे, काही फार मोठी चोरी किंवा गंभीर घटना नाहीये, अजून काही मोठी घटना अंजाम दिलेली नाही, फक्त एकच लॉकर तोडलेलं आहे. आता विचारलं जातं की या लॉकरमध्ये काय ठेवलं होतं, काय नव्हतं ठेवलं. आणि जसं बँकेच्या मॅनेजरने ही गोष्ट सांगितली तेवढीच गोष्ट सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होते. जी गोष्ट व्हायरल झाली होती ती अशी होती की 58 किलो 970 ग्रॅम सोने ठेवलेलं होतं, सोबतच 5,20,450 रुपये रोख रक्कम ठेवलेली होती. हे सर्व काही गायब झालं होतं. जेव्हा या सोन्याची किंमत रुपयामध्ये मोजली गेली तेव्हा लक्षात आलं की ते जवळपास 53 कोटी 26 लाख रुपयांचं सोने होतं, जे बँकेमधून चोरीला गेलं होतं. पोलीस तपास आणि चोरांचा माग. बँकेतून चोरी करणारे चोर ते सोने अगदी आरामात घेऊन गेले. आता पोलिसांनी 8 टीम्सचं गठन केलं. या 8 टीम्समध्ये जे अधिकारी होते त्यामध्ये TSP TS Sulpi, Sunil Kamble आणि बालाप्पा नंदगावी हे या टीमचं नेतृत्व करत होते. आणि जी टीम काम करत होती तीर्थरूप SP Shankar Marihal आणि रामगोंडा हट्टी यांच्या अधिपत्याखाली ही टीम काम करत होती. 8 टीम्स तयार करण्यात आल्या होत्या आणि या 8 टीम्स तयार करण्यामागे एकच उद्देश होता की ही घटना जितक्या लवकर शक्य असेल तितक्या लवकर उघडकीस यावी. कारण ज्याचं हे सोने होतं, ज्याचं हे सोने गेलं होतं त्याचे तर खरोखरच श्वास अडकले असतील. आता एवढं झाल्यानंतर पोलीस त्यांची टीम तपासात गुंतवतात. पोलिसांची टीम तपासामध्ये सक्रियपणे काम करू लागते. पोलिसांनाही माहिती दिली जाते की 23 मे 2025 पासून ते 25 मे 2025 या काळात बँकेच्या विंडोला कापण्याचा प्रयत्नही केला गेला होता. तसंच झालं होतं. आता तिथल्या जितकेही आजूबाजूच्या परिसरात CCTV कॅमेरे होते त्यांची झडती घेतली जाते. पोलिसांना काहीच हाती लागत नाही. बँकेच्या आतले सीसीटीव्ही कॅमेरे तर आधीच गायब झालेले होते. अलार्म सुद्धा बंद अवस्थेत होता आणि उरलेली वीज सुद्धा आधीच कट केलेली होती. पण बँकेच्या आत असा कोणताही ठोस पुरावा नव्हता, फक्त त्या काळ्या रंगाच्या बाहुलीशिवाय, ज्यावर सिंदूर आणि हळद लावलेली होती. शेवटी ती बाहुली कोणता संदेश देत होती हेच पोलीस समजून घेण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हाच पोलिसांच्या टीम्स एकत्र बसतात, आपसात चर्चा करतात आणि चर्चा केल्यानंतर त्या या गोष्टीचा तपास करण्याचा प्रयत्न करत होत्या की शेवटी नेमकं काय आहे. तेव्हाच त्यांनी पाहिलं की देशभरात, संपूर्ण भारतात कोणकोणत्या राज्यांमध्ये मोठमोठ्या चोरीच्या घटना घडल्या आहेत, त्याचा सगळा रेकॉर्ड मागवला जातो. या परिसरात जितकेही नेटवर्क चालू होते, म्हणजे BSNL असो, आयडिया असो किंवा इतर अनेक कंपन्यांचे सिम कार्ड्स असोत, सर्व सिम कार्ड्स रडारवर घेतले जातात. पाहिलं जातं की शेवटी या ठिकाणी चोरीची घटना नेमकी कोणी आणि कशी घडवून आणली आहे, ही चोरी कोणी अंजाम दिली असावी, सोबतच तंत्रमंत्र प्रक्रियेअंतर्गत किती असे लोक आहेत जे चोरी करतात याचा तपास केला जातो. तेव्हा लक्षात येतं की केरळ आणि तमिळनाडूमध्ये असे अनेक चोरांच्या टोळ्या आहेत ज्या इथे येऊन जेव्हा चोरीची घटना घडवतात तेव्हा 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 ते अशा तंत्रमंत्राच्या प्रक्रिया करतात. शेवटी पोलिसांच्या वेगवेगळ्या टीम्स होत्या. प्रत्येक टीम तपासात गुंतलेली होती आणि तपासात गुंतल्यावर एक एक दिवस अशाच प्रकारे जात होता. 25 तारखेच्या रात्री ही घटना घडते. 26, 27, 28, 29, 30, 31 आणि त्यानंतर जूनचा महिना हळूहळू सरू लागतो आणि जवळजवळ एक महिना पूर्ण होण्याच्या मार्गावर येतो. पोलिसांनी शेवटी सर्वतोपरी प्रयत्न केले आणि सततच्या प्रयत्नांनंतर शेवटी पोलिसांच्या नजरेस एक संशयास्पद कार पडते. तीर्थरूप. त्या कारची खास गोष्ट अशी होती की चोरी होण्याच्या सुमारे 3 तास आधी ती कार दिसते आणि जेव्हा चोरी होऊन जाते तेव्हा 1 तासानंतर पुन्हा तीच कार घटनास्थळी परत येते. पोलीस सुद्धा तिथे तपास करत होते, पण या कारशिवाय पोलिसांना दुसरा कोणताही ठोस पुरावा मिळत नव्हता, ज्यावरून पोलीस पुढचा तपास सुरू ठेवू शकतील असा कोणताही ठोस पुरावा त्यांना मिळत नव्हता. शेवटी पोलिसांनी त्या कारबाबत माहिती काढायचा प्रयत्न केला, तिचा रजिस्ट्रेशन नंबर शोधण्याचा प्रयत्न केला. तेव्हा समजलं की विजय कुमार मोहन मोनारा मोनारा गिरियाला हा एक 40 वर्षांचा इसम, तो एक व्यक्ती होता जो याच बँकेमध्ये म्हणजे किरा बँकेच्या याच शाखेमध्ये मॅनेजर होता, ज्याचा बदली आदेश 8 मे 2025 रोजी लागलेला होता. ही कार त्याचीच होती जी चोरी होण्याच्या सुमारे 3 तास आधी आणि चोरी झाल्यानंतर 1 तासाने पुन्हा घटनास्थळी दिसली होती. शेवटी या विजयकुमार मोहन आरा याला अटक करण्यात येते. त्याला पोलीस कस्टडीत घेतात, त्याच्याकडून चौकशी केली जाते. त्याला विचारलं जातं, शेवटी तू इथे काय करत होता? तेव्हा तो याचं ठोस आणि अचूक उत्तर देऊ शकत नाही. जेव्हा त्याला वारंवार विचारलं जातं तेव्हा तो म्हणतो, साहेब, माझा काय संबंध इथून, माझी तर बदली झाली आहे रोनिहाळ या ठिकाणी. जेव्हा पोलिसांनी कठोरपणे आणि आपल्या पद्धतीने विचारपूस सुरू केली तेव्हा त्याने अजून 2 नावे सांगितली. त्यापैकी एक माजी कर्मचारी होता ज्याचं नाव होतं चंद्रशेखर कोटिलिंगम रेनिला.
आणि दुसऱ्याचं नाव होतं सुनील नरसिंह नरसिंहालू मोका. दोघांचंही वय सुमारे 40 वर्ष होतं. त्यापैकी एकाचं वय सुमारे 38 वर्ष होतं. शेवटी पोलिसांनी जेव्हा या तिघांना ताब्यात घेतलं आणि कठोर चौकशी सुरू केली, तेव्हा हे समोर आलं की जो बँक मॅनेजर होता त्यांना एके दिवस हे कळतं की बँकेत एक असा लॉकर आहे ज्याच्या आत खूप मोठ्या प्रमाणात सोने आहे. खूप मोठ्या प्रमाणात सोने आहे, ज्याची किंमत जवळपास 5354 लाख म्हणजेच 53.54 कोटी रुपये इतकी आहे. जेव्हा त्याच्या कानावर ही माहिती आली तेव्हा त्याच्या मनात विचार आला की या बँकेत खूप काळ झाला काम करताना, आता लवकरच माझी बदलीही होणार आहे, मग का बरं हे सोनेच गायब करून टाकू नये? तेव्हा त्याने ठरवलं की तो लॉकर गायब करायचा. त्याने त्या लॉकरची एक डुप्लिकेट चावी तयार करून घेतली जानेवारी 2025 मध्ये. आणि चावी तयार झाल्यानंतर त्याने आपल्या मित्रांशी सल्लामसलत केली. त्याच्या मित्रांपैकी एकाचं नाव सुनील होतं, दुसऱ्याचं नाव चंद्रशेखर होतं आणि विजय कुमार सुद्धा त्यांच्यासोबत बसून चोरांची योजना आणि अंमलबजावणी त्यांनी मिळून संपूर्ण योजना आखली. त्याने सांगितलं की बँकेत कुठं काय सामान ठेवलेलं आहे, तुम्ही आत कसं प्रवेश कराल आणि चोरी कशी कराल. यासाठी त्याने हॉलिवूड आणि बॉलिवूडमधील अनेक प्रसिद्ध चित्रपट पाहिले, तिथून शिकवण घेतली, प्रत्येक गोष्टीचं नोट्स तयार केले, संशोधन केलं. सुमारे एक ते जवळजवळ एक महिन्यापर्यंत संशोधन रिसर्च करतात आणि रिसर्च केल्यानंतर बँकेसारखी जागा आपल्या घरातच तयार करतात. जसं बँकेत सामान कुठे ठेवलेलं होतं, जसं जसं आत प्रवेश करायचं होतं, काय करायचं होतं, काय नाही करायचं होतं, हे सगळं त्यांनी घरात सराव करून तयार केलं. आणि त्यानंतर मग तिथं ते प्रत्येक वेळी अशाच पद्धतीने चोरीच्या घटना घडवत असत. एका महिन्यापर्यंत त्यांनी असा सराव प्रॅक्टिस चालू ठेवला. एक महिना संशोधन आणि दुसरा महिना सराव, एकूण 2 महिने लागले. आता त्यांनी एक तारीख निश्चित केली की ज्या दिवशी त्याची बदली होईल तीच तारीख. ती तारीख हळूहळू जवळ येऊ लागते, म्हणजेच 8 मे 2025 रोजी त्याच्या बदलीची तारीख ठरते. म्हणजे तो बँकेमधून जाणारच होता. तेव्हाच त्याच्या डोक्यात विचार येतो की आता लवकरच योजना राबवली पाहिजे. पण त्या रात्री ते योजना अंमलात आणू शकत नाहीत. 9 तारखेला त्यांचा प्लॅन प्रत्यक्षात आणायचा विचार होतो, पण त्या दिवशी त्यांना काही यश मिळत नाही. मग 23 तारखेला ते पुन्हा योजना आखतात. 23 तारखेला तिथं IPLचा सामना होता. त्यांनी विचार केला की आपली टीम म्हणजे आपल्या भागातली टीम जर जिंकेल तर इथे लोक मोठा जल्लोष करतील, साजरा करतील आणि त्या गोंधळात आपण ही चोरी सहज करू शकू. लोक पूर्णपणे अनभिज्ञ राहतील. इथे सुरक्षा व्यवस्था फारशी कडक नसेल आणि पोलीसही याची जबाबदारी घेणार नाहीत. पोलीस शहरामध्येच जास्त गस्त घालतील. शेवटी त्या रात्री त्यांचा प्लॅन फेल होतो आणि मग ते पुन्हा एक नवीन योजना आखतात 24 ते 25 मे 2025च्या रात्री साधारणतः. रात्री सुमारे दुपारचे 12 वाजता ते इथे येतात, एक ट्रक घेऊन येतात आणि त्या ट्रकमध्ये 2 दुचाकी वाहने असतात. त्याच वाहनांमधून ते स्वतः येतात. ट्रक सुद्धा चंद्रशेखर आणि सुनील स्वतःच चालवतात. आणि इथे आल्यावर त्यांनी मुख्य गेटचं कुलूप तोडायचं ठरवलं होतं. उरलेली सगळी योजना आधीच ठरलेली होती. सगळं अगदी आधीपासूनच नियोजनानुसार ठरलेलं होतं. ते इथे येतात. आल्यावर ते लॉकर उघडतात, लॉकरच्या आतून सोने काढतात आणि ते सोने दुचाकी वाहनांमध्ये ठेवतात. त्यानंतर कोणता मास्क घालायचा, कोणती कॅप घालायची, कोणते कपडे परिधान करायचे हे सुद्धा अगोदरच ठरलेलं असतं. हुलिया कसं लपवायचं याची पूर्ण योजना तयार होती. कुठलाही त्रास नव्हता, कुठलीही घाईगडबड नव्हती. बस ते परत जातात, ट्रकमध्ये आपली दुचाकी चढवतात आणि आरामात ट्रक घेऊन निघून जातात. त्या ट्रकला त्यांनी अशा ठिकाणी उभं केलं होतं जिथे जेणेकरून ते CCTV कॅमेऱ्यांमध्ये दिसू नयेत. आता ते आरामात चोरी करतात आणि संपूर्ण घटनेला अंजाम देऊन निघून जातात. पण जी एक कार होती ती माजी मॅनेजर विजय कुमारची होती. शेवटी त्याच कारमुळे त्यांना पकडण्यात येतं. आता जेव्हा विजय कुमारला विचारलं जातं की तू इतकं उत्तम, तू जेव्हा इतकी सगळी प्लॅनिंग केली होतीस तर मग ही कार तिथं आणायची काय गरज होती, का आणलीस तू ती कार इथे? तेव्हा तो म्हणतो, साहेब मी फक्त बघायला आलो होतो की सगळं नीट चाललं आहे की नाही, म्हणूनच मी तिथं फक्त पाहणीसाठी आलो होतो. मग त्याला विचारलं जातं की जेव्हा तुम्ही चोरीची घटना व्यवस्थित पार पाडली होती तर मग पुन्हा का आलात? तेव्हा तो म्हणतो, मी फक्त पाहण्यासाठी आलो होतो की पोलिसांच्या हाती काही मोठा पुरावा लागलेला तर नाही ना. तेव्हा त्याला हेही विचारलं जातं, तू ती गुडिया का ठेवली होतीस? ती गुडिया का ठेवली होतीस? त्या पूजा सामग्रीचा काय अर्थ होता? तू हे सगळं का केलंस? तेव्हा त्याने उत्तर दिलं, जेव्हा आम्ही रिसर्च केला तेव्हा आमचं उद्दिष्ट हेच होतं की केरळ आणि तामिळनाडूमधले जे टोळके अशा प्रकारच्या चोऱ्यांचा प्रकार करतात त्यांच्यासारखंच आपणही हे सगळं करावं. गुन्हेगारांची कबुली आणि पुढील तपास. पोलिसांची टीम जेव्हा तंत्रमंत्र व पूजा सामग्री पाहिल तेव्हा त्यांना वाटेल की हे केरळ किंवा तामिळनाडूतील टोळक्यांचं काम आहे. तेव्हा तपास चुकत जाईल, वेळ लागेल आणि तोपर्यंत आपल्याला पकडणं कठीण होईल. पोलिसांनी या तिघांच्या कबुलीनुसार सुमारे 10 किलो 500 ग्रॅम सोने जप्त केलं आहे, ज्याची अंदाजे किंमत सांगितली जाते 10 कोटी 75 लाख रुपये. अंदाजे 10 कोटी 75 लाख रुपयांच्या आसपास. तरी सुद्धा चोरट्यांनी जे लॉकरमधून सोने साफ केलं होतं ते एकूण सुमारे 58 किलो 970 ग्रॅम इतकं होतं. त्यापैकी अजूनही 48 किलो 470 ग्रॅम सोने उरलेलं आहे, ते अद्याप सापडलेलं नाही. पोलीस त्यांच्याकडून तपास करत आहेत, प्रश्न विचारत आहेत, जेणेकरून उरलेलं सोनेही लवकरात लवकर जप्त करता येईल. आणि या संपूर्ण घटनेचा पर्दाफाश झाल्यानंतर पोलिसांची खरंच चारही बाजूंनी प्रशंसा होत आहे. असंही म्हटलं जातं की चोर कितीही चलाख असो, खून करणारा कितीही धोकादायक असो, तो कितीही हुशार असो, पण जर पोलीस प्रामाणिकपणे काम करत असतील तर ते जमिनीच्या 7 पिढ्यांच्या खोलात जाऊनही सत्य बाहेर काढू शकतात. या प्रकरणात 3च चोर होते, पण सुरुवातीला पोलिसांना वाटलं होतं की किमान 8 ते 10 चोर असतील, कारण ही घटना इतकी भलीमोठी होती आणि कुठेही घाईगडबड नव्हती. पण पोलिसांना सुरुवातीलाच संशय आला होता की जेव्हा लॉकर कुठलाही झगमगाट न करता इतक्या सहज उघडला गेला तेव्हा यात कुणा आतल्या व्यक्तीचा हात असणारच. कोणतीही घाई, कोणतीही शक्ती न वापरता इतकी मोठी चोरी म्हणजेच स्पष्ट आहे की यात कोणीतरी आतल्या व्यक्तीचा हात आहे. पोलिसांना हे आधीपासूनच समजलं होतं. जेव्हा चोर NVR networking video recording सिस्टीमही घेऊन गेले तेव्हाच हे स्पष्ट झालं होतं की त्यांना आधीच माहिती होती की ती यंत्रणा कुठे ठेवलेली आहे, कशी काढायची आहे आणि काय महत्त्व आहे तिचं. त्यांना हेही माहीत होतं की वीज कुठून कट केली जाईल. तेवढंच नाही तर अलार्म कुठून बंद करायचा हेही त्यांना ठाऊक होतं. पण जेव्हा बँकेतील प्रत्येक कर्मचाऱ्याची चौकशी करण्यात आली तेव्हा पोलिसांना फारसं यश मिळालं नाही आणि जो जुना बँक मॅनेजर होता त्याच्यापर्यंत पोलीस पोहोचू शकत नव्हते. मित्रांनो, या संपूर्ण निष्कर्ष ही होती खरी घटना, चोरांच्या शिताफीने आखलेली योजना आणि पोलिसांच्या कष्टातून उलगडलेलं सत्य. मित्रांनो, ही कथा सांगण्याचा उद्देश कुणालाही घाबरवणं नाही, तर आपल्याला सजग करणं आहे. कारण गुन्हेगारी केवळ सिनेमात नसते, ती आपल्या सभोवताली घडत असते. आपण काळजी घ्या, सावध राहा आणि आपल्या परिसरात काहीही संशयास्पद दिसल्यास तात्काळ माहिती द्या. जर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि अशाच सत्य घटनांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नव्या सत्य घटनेच्या शोधात. जय हिंद, जय महाराष्ट्र.